नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
सर बोलले की 2800 दिवस आहे. इनफॅक्ट मध्ये ज्या ज्या वेळेला शिक्षण संस्था चालवायच्या असतात आणि अन्न, आरोग्य आणि शिक्षण हा आपल्या राज्यघटनेतला एक महत्वाचा हिस्सा आहे आणि शिक्षणाच्या बाबतीत हे जे सरकार आहे हे मात्र भलतंच उदासीन आहे. आता मी तांबे सरांनी जी काही माहिती दिली की यांची फाईल ऑफिसमध्ये सचिवकडे आणि ती दादांकडे पाठवत नाही अर्थ खात्याकडे, आणि दादा म्हणतात ते पाठवून तोपर्यंत मी काहीच करू शकत नाही. मला असं वाटतंय की दादांचं हे म्हणणं साफ चुकीचं आहे. मंत्री आहात, जबाबदार आहात, तर तुम्हाला निर्णय घेणं आवश्यक आहे. नाही तर अजितदादांनी एक दौरा रद्द करावा आणि या ठिकाणी सांगावं, मी तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, कोणत्याही फाईलवर सही करू शकत नाही, सांगा मोकळा, आम्ही पुढचा निर्णय घेऊ. आता विधानसभा इलेक्शन 2 महिन्यावर येऊन ठेपलेले आहेत आणि दादांनी जर समजा अशी आनाकानी केली, आम्ही सुद्धा दादांना मतदान करताना हात आखडता घेऊ. तुम्ही असं समजू नका.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.